सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा सायलीला बेडरूममध्ये घेऊन येतो, तर सायलीला आता झोप लागलेली असते आणि झोपेतच आता सायलीने अर्जुनचा टी शर्ट पकडलेला असतो. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे बघत असतो. नंतर आता अर्जुन हा सायलीला खाली झोपवतो आणि सायलीच्या डोक्यावरती उशी ठेवून आता अर्जुन हा सायलीचे पाय व्यवस्थित करून सायलीच्या अंगावर कंबल टाकतो. त्यानंतर प्रेमाने एकटक नजरेने अर्जुन आता सायलीकडे बघत सायलीच्या प्रेमात हरवून गेलेला असतो. आणि आता सायली आपली खरोखरची बायको होऊन सायलीने आपल्याला दुधाचा ग्लास प्यावायास दिला हे स्वप्न आता अर्जुन बघत असतो. तर सायलीने दुधाचा ग्लास देताच सायली सुद्धा अर्जुनकडे बघत हसत असते. हे आता अर्जुन आता स्वप्नात बघू लागतो. त्यानंतर अर्जुन त्या दुधाचा एक घोट घेता असते, दूध पुन्हा सायलीला प्यावायस देतो. तर अर्जुनचे उष्टे दूध आता प्रेमाने सायलीने प्यायलेले असते. पुन्हा आता सायली त्या दुधाचा एक घोट घेऊन तेच दूध आता अर्जुनला देते आणि अर्जुन सुद्धा आता सायलीचे उष्टे दूध पितो. त्यानंतर आता अर्जुन हा प्रेमाने सायलीचा हात आपल्या हातात घेतो आणि प्रेमाने सायलीला आपल्याकडे ओढतो. तेव्हा आता डोळे मिटून सायली सुद्धा अर्जुनच्या खूप जवळ आलेली असते आणि प्रेमाने सायलीकडे बघत अर्जुन हा सायलीच्या प्रेमात हरवून जातो. आणि आता तेवढ्यात अर्जुन आता भानावर येतो आणि झोपलेल्या सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीच्या डोळ्यावरती आलेले केस बाजूला करतो आणि प्रेमाने सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि प्रेमाने आता सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की मी सायली, आज मला तुमचं एक वेगळंच रूप बघायला मिळालं. अर्जुन म्हणतो की या नवीन अवतारात मला तुमचं नवीन रूप बघायला मिळून मला खरंच तुम्ही खूप आवडायला लागलात सायली. सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की सायली, मी तुमच्या प्रेमात पडलो, I am love with you असे म्हणत आता अर्जुन सायलीकडे बघू लागतो. दुसऱ्या दिवशी आता सायली सकाळी उठून बसते तर अर्जुन आता सायलीला लिंबू पाणी देतो. सायली उठून बसताच आता म्हणते की माझं डोकं एवढं का जड पडलंय आणि एवढं का दुखतंय. अर्जुन म्हणतो की काल काय झालं होतं ते सायली तुम्हाला काहीच आठवत नाही का? सायली म्हणते नाही हो, माझी तब्येत वगैरे बिघडली होती का आणि बे बेशुद्ध पडले होते का? अर्जुन म्हणतो की नाही नाही, तुम्ही बेशुद्ध, तुम्ही तर कितीतरी लोकांना बेशुद्ध केलंय. तेव्हा सायली म्हणते की म्हणजे मी काल काय केलंय असं काहीतरी. सायली म्हणते की आपण पार्टीला गेलो होतो आणि त्यानंतर तुम्ही आतमध्ये निघून गेलात आणि मग तर अर्जुन आता सायलीकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही काय केलं आणि काय नाही ते तुम्हालाच माहीत नाही. आणि अर्जुन डोक्याला हात लावतो तर तेवढ्यात आता सायलीच्या मोबाईलवर कल्पनाचा व्हिडिओ कॉल येतो. तर घाबरतच तो फोन घेत आता सायली म्हणते की आईचा फोन आहे. तर अर्जुन पटकन आता सायलीच्या हातातून मोबाईल घेतो आणि म्हणतो की या अवतारात जर मम्माने तुम्हाला बघितलं ना तर अवघड होऊन बसेन. तर आता अर्जुन म्हणतो की हे लिंबू पाणी प्या, तुम्हाला बरं वाटेल. तर आता लगेचच सायली ते लिंबू पाणी पिताना सायलीला आठवतं की सर काल मी सुद्धा असा ज्यूस घटाघटा पियाले होते. तर आता इकडे अर्जुन आता कल्पनाचा video कॉल उचलत म्हणतो की गुड मॉर्निंग मम्मा. तर आता इकडे अश्विन, कल्पना, अस्मिता, विमल सर्वजण video कॉलवरती समोर आलेले असतात. तर आता सायली म्हणते की कशा आहात आई तुम्ही? तेव्हा कल्पना म्हणते की अगोदर तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात आणि माथेरान कसे आहे. सायलीकडे बघत अश्विन म्हणतो की अगं मम्मा तू काहीही काय विचारतेस, माथेरान कसं आहे हे तू वैरीच्या चेहऱ्यावरून तुला दिसत नाही का? तर कल्पना सायलीकडे बघत म्हणते काय गं सायली, झोप नाही झाली का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही नाही मम्मा, आम्ही खूप फ्रेश आहोत आणि मला इथेच माथेरानला राहावंसं वाटतंय. तर अस्मिता म्हणते की हनीमून संपूच नाही असं तुम्हाला वाटतं का? आणि सायली एवढी रेस्टलेस का वाटते? अस्मिता म्हणते काही प्रॉब्लेम तर नाही झाला ना? तर अर्जुन अर्जुन म्हणतो की नाही नाही, कशाला प्रॉब्लेम काय होईल. अर्जुन म्हणतो की सायलीला ॲसिडिटी झाली असेल. तर विमल म्हणते की त्यांना लिंबू पाणी द्या मग बरं वाटेल. हसतच अश्विन म्हणतो की विमलताई त्यांना जागरणाने झालेली ॲसिडिटी आहे आणि त्याचं औषध माझ्याकडे सुद्धा नाहीये. अर्जुन म्हणतो की अश्विन, आणि लगेच सायलीला अर्जुन म्हणतो की आम्हाला आता पॅकिंग करायचं ना, निघायचंय आता आम्हाला. तर कल्पना म्हणते की त्यासाठीच तर video कॉल केला आहे आणि अर्जुन सायलीला ऊन लागू देऊ नकोस, नाहीतर तिची ॲसिडिटी पुन्हा वाढेल. अश्विन म्हणतो की don't worry mamma, जागरणाने जा अजून एक जागरण झालं ना तर तिची ॲसिडिटी जाईल निघून. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो आणि पटकन अर्जुन म्हणतो की आता आम्ही फोन ठेवतोय, बाय करत अर्जुन फोन कट करतो आणि सायलीकडे बघतो. तर आता इकडे सायली रडवेला चेहरा करून म्हणते काल काहीतरी विचित्र झालं आणि मला थोडं थोडं आठवतंय. तर अर्जुन हसू लागतो. तर आता सायली रडू लागते आणि अर्जुन हसतच डोक्याला हात लावतो. इकडे आता प्रताप, अश्विन, पूर्णाजी सर्वजण जेवत असतात. तर विमल इकडे कल्पनाला म्हणते की वहिनी सायली ताईला आवडतात म्हणून आज तुम्ही वड्या करतायत ना. तर आता प्रताप हसू लागतो. पूर्णाई आता विमलकडे बघू लागते. तेवढ्यात पूर्णाई म्हणते की मला कॉफी मिळेल का? तर विमल म्हणते हो देते ना मी लगेच. लगेच आता बसलेल्या अस्मिताला पूर्णाई म्हणते की तू इथलं टेबलवरचं आवरून घे. तेव्हा अस्मिता म्हणते मी? तर पूर्णाई म्हणते काय झालं, तुझ्या हाताला काय मेहंदी लागली का? अस्मिता म्हणते की अगं पण या दोघांचं अजून खायचं राहिलं ना. तर प्रताप म्हणतो की आमचं झालं. तर अस्मिताचा चेहरा पडतो आणि रागाने अस्मिता आता टेबलवरच्या त्या सर्व डिश उचलू लागते. तेव्हा प्रताप म्हणतो की अश्विन, अस्मिताचा फोटो काढून ठेव, कधीतरी अस्मिता काम करते म्हणून पुरावा पाहिजे आपल्याला. तर तेवढ्यात दरवाजातून पूर्णाजी अशी हाक मारत तन्वी तिथे आलेली असते. तेव्हा तन्वीला बघून अस्मिता खुश होत म्हणते की तन्वी तू आलीस. तर सर्वजण आता तन्वीकडे बघतात. लगेच पूर्णाजी हात पुढे करत उठून उभा राहते आणि म्हणते की आज मा अगं माझं लेकरू आलं ग, आणि पळतच तन्वी येऊन पूर्णाईला मिठी मारते. तर आता तन्वी म्हणते की पूर्णाई तुला भेटलं ना आता मला बरं वाटतंय आणि तुला माहिती आहे का आम्ही स्टडी टूरवरून उद्या निघणार होतो सगळेजण. तन्वी म्हणते की पण मला तुला बघितल्याशिवाय राहवतच नव्हतं म्हणून मी आजच आले आणि बाबांकडेही गेले नाही, असेच तुला भेटायला आले. तर आता पूर्णाई ही तन्वीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. हसतच पूर्णाई म्हणते की हेच तर मनातलं प्रेम आणि मनातलं ओढ आहे. अस्मिता म्हणते की पूर्णाई आली आणि तन्वी तू लगेच तिला भेटायला आली, पण इथे अर्जुनच्या बायकोने पूर्णाई आली तर एक साधा कॉलसुद्धा केलेला नाहीये. ते ऐकून कल्पना म्हणते की त्याचं काय आहे ना अस्मिता, पूर्णाई परत आल्यात हे अर्जुन आणि सायलीला सांगितलेलंच नाहीये, कारण ते दोघे जर परत आले ना मला त्यांच्या चेहऱ्यावर पूर्णाईला बघून सरप्राईज बघायचं काय होतं ते. तर प्रताप म्हणतो अस्मिता आपल्याला जर माहिती असलं ना तर बोलू नये. तर मध्येच आता तन्वी म्हणते की पूर्णाई चल ना आपण आज जाऊन गप्पा मारूयात. तन्वी हसतच म्हणते की अस्मिता तू सुद्धा चल बर का. तर पूर्णाई म्हणते की विमल तन्वीची कॉपीसुद्धा आतमध्ये पाठव. तर आता तन्वी, पूर्णाजी आणि अस्मिता तिघेही रूममध्ये जातात. इकडे आता अश्विन आता कल्पनाला म्हणतो की मम्मा सणाची तू काही स्पेशल तयारी केली असेल ना आज. तेव्हा प्रताप म्हणतो आज कसला सण. तर अश्विन म्हणतो की दादा आणि वहिनी ती घरात, तर मम्माचा तोच ही दिवाळी दसरा. तर सर्वजण हसू लागतात. इकडे आता अर्जुनने जाण्यासाठी त्याची बॅग भरलेली असते. तर सायली पुढे येत म्हणते की अर्जुन सर मला अजूनही तुम्ही सांगत नाही आहात काल रात्री मी काय केलंय. तर अर्जुन म्हणतो की भयंकर केलंय सायली तुम्ही, आणि ज्याने तुम्हाला हे करताना बघितलं असेल ना तो आयुष्यात विसरणार नाही. सायली म्हणते की असं मी काय केलंय नक्की. तर अर्जुन म्हणतो काय केलं नाही ते सांगा तुम्ही. तुम्ही एका माणसाच्या अंगावर गरमागरम पाणी ओतलं, तुम्हाला ते सुद्धा आठवत नाही का? अर्जुन म्हणतो की तुमच्या हातात जी वस्तू येत होती ना त्या ती वस्तू तुम्ही दुसऱ्याला मारत होता. तेव्हा सायली खूप घाबरते. सायली म्हणते नाही नाही मला हे काहीच आठवत नाहीये. तर अर्जुन म्हणतो की तुम्ही आउट ऑफ कंट्रोल झाला होतात सायली. अर्जुन म्हणतो की तुम्ही काल एका माणसाला मारायला देखील निघाला होतात. सायलीला आता मोठा धक्का बसतो. तर आता इकडे अर्जुन आणि सायली घरी येतात तेव्हा पूर्णाईला बघताच प्रेमाने अर्जुन पळत येऊन पूर्णाईला मिठी मारतो. तर सायली दरवाजातून आतमध्ये येऊ लागते. तेव्हा सायलीला बघून लगेच पूर्णाई म्हणते की थांब, ज्याला सुभेदारांच्या अब्रूची जाण नाही त्याला या घरात स्थान नाही. तेव्हा अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो. तर आता प्रताप म्हणतो की जे काही आहे ते स्पष्ट सांग ना पूर्णाई. तर पूर्णाई म्हणते की मी सांगणार नाही, या मुलीच्या ग गलिच्छ वागण्याचा पुरावा दाखवणार. असे म्हणत आता तो video आता लगेच पूर्णाई सर्वांना दाखवते आणि त्या व्हिडिओमध्ये दारू पिऊन ज्यूसचा ग्लास घेऊन डोक्यावर घेत सायली कशी नाचत असते आणि सुभेदारांची आबरू सायलीने कशी विशीवर टांगलेली असते हे आता पूर्णाईने त्या व्हिडिओमधून अर्जुन समोर आणलेले असते. तर आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. पण तो video बघताच आता इकडे अर्जुन विचार करतो की हा video पूर्णाईकडे आला तरी कसा, आणि हा video काढणारा म्हणजे हनीमूनमध्येच इकडचा माणूस आला असावा. तेव्हा हे नक्कीच आता तन्वीचे कटकारस्थान असल्याचे अर्जुन समोर येऊन अर्जुन आता तन्वीचे कसे पाय मोडून टंगडे लंगडे करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.